आमदार डॉक्टर सुरेश भोखाडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज ते विविध कार्यक्रमांचे भव्य आयोजन राज्याचे माजी कामगार मंत्री व मिर्जेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेश भोखाडे यांचा वाढदिवस दिनांक एक जून रोजी मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा निर्धार वाढदिवस आयोजन समितीने केला आहे सदर वाढदिनी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसाठ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत वाढदिवसानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त शंभर मुलींचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा होणार आहे सदर कामांसाठी बारा कोटी पस्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च झाला आहे त्याचबरोबर गुणवंत मागासवर्गीय शंभर मुलांचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा होणार आहे सदर कामासाठी तेरा कोटी दोन लाख चार हजार रुपये खर्च झाले आहेत त्याचबरोबर मिरज शहर योगीनगर येथील लुंबुनी बौद्ध बिहार विहार व ग्रंथालय इमारत लोकार्पण सोहळा होणार आहे सदर कामासाठी दोन कोटी रुपये खर्च झाला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिर जनन ठिकाणी भव्य बौद्ध बिहार इमारत बांधकाम लोकार्पण सोळा कामाची पाटणी यासाठी तीन कोटी त्रेपन्न लाख एकाहत्तर हजार रुपये खर्च झाला आहे पर्यावरण संवर्धन करण्यासाठी सदुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त मिरज मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयात वृक्षारोपण करण्यासाठी सदुसष्ट झाडे देण्यात येणार असून असे चव चव्वेचाळीस ग्रामपंचायतींना एकूण दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस झाडे देण्यात येणार आहेत त्याचबरोबर मॅरेथॉन स्पर्धा आरोग्य शिबिर वृद्धाश्रमात व अनाथ आश्रमात फळे व वा खाऊ वाटप कार्यक्रम कार्यकऱ्यांच्या वतीने करण्यात येणार आहे

कार्यकर्त्यांचा आग्रह असतो पत्रकारांचा आग्रह असतो आपण हा वाढदिवस साजरा करतो साजरा करत असताना म्हणजे सगळ्यांनाच म्हणजे की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल नुसता साजरा करायचा फुलं उची घ्यायचे सगळं करायचे कपडे कपडे घालायचे सगळं करायचं डॉलिंग लावून हे करणं हा प्रकार येत नाही त्यामुळं आम्ही सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार संजय शिरसा साहेबांना द्याव कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्धविहागासवर्गीय मुलांच्या मुलांच्यासाठी काय सुख सोयी ह्या सगळ्या सुख सोयी आपल्याकडे तयार आहेत पण ते लोकार्पण सोहळा झाला नव्हता त्या लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे आणि त्यावेळेला शिरसाहेबांनी फोन केलं की मी येतो आणि त्या दृष्टीकोनातून शंभर पाठचं मुलींचं चा, शंभर पाठचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वस्तीचा तयार झालं गे गे। त्या वस्त्राचा लोकार्पण सोहळा होतो त्याचबरोबर जे योगेंद्र सोडांच्या वाडमध्ये एक बोधविनाथ त्यांच्या प्रयत्नांना बांधलं गेलं त्याला नगरपालिकेने पैसा दिला मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले त्याचा एक लोकार्पण सोहळा मी खायला घेतोय त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र असते त्या आरभमध्ये आता त्या व्यवस्थित सपडल्या पण पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळा असा व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही एक बौधव्या बांधलो तिथं आणि त्या बौद्धविहार मध्ये त्या आस्थे पावित्र्याच्या व्यवस्थित राहत्या लोकांना पर्यटन तिथं व्हावं या दृष्टीकोनातून आम्ही तीन फुटी जवळजवळ तीन फुटी त्रेपन्न लाख रुपये बांधलं काम पंच्याण्णव टक्केच्या वर झालेलं आहे पण पेंटिंग बिंटिंग बाकी त्यामुळं त्यावेळी आम्ही लोकांकडून सोहळा घेत नाही पण मंथली मोदी तिथं विजिट करणार बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्याबद्दल ते फॉलो करून आम्ही दहा पंधरा दिवसाच्या किंवा महिन्यात आता त्याचा आम्ही लोकार्पण स्वागत केला तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत त्यामुळे मी हे करतो मी ते करतो को कोण फळ वाटणार आहे कोण झाडं वाटणार आहे कोण धोत वाटणार आहे जनावरांना अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे त्या लिस्ट लिस्टप्रमाणे सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहेत त्यामध्ये आमचा सर्वांना फळ वाटवता कार्यक्रम ठिकाणी अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी दिवसभर चालणार आहेत संध्याकाळी आणि संध्याकाळी सात वाजता खाडे स्कूल कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला किती वेळ मिळतातच त्याबद्दल काही डाऊट नाहीये पण शुभेच्छा देत असताना गुच्छ हात शाल असं काय आणण्यापेक्षा पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शाळे उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गुरु मुलांना ते उपयोग पडेल त्यामुळे मी आव्हान करतो की शाल श्रीफळ अशा काही गोष्टी आणू नका आपण वह्या पेन्शील हे अशा वस्तू आम्हाला केले आपण ती गरिबांना देऊ शकतो दे त्याचबरोबर इंग्लिश मिडियम स्कूल तलवाई इंग्लिश मिडियम स्कूलनं त्याविषयी सकाळी आम्ही शाळा काहीतरी करणार आहे ह्या दृष्टिकोनातून तिने एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केलेली आहे नोंदणी झाल्या सगळ्या नोंदणी आता हायस्ट नोंदणी झाल्या जवळ आठशेच्या नोंदणी झाल्या तिथं त्यामुळे सकाळी सात वाजता गांधी पुतळ्यापासून आपण मॅरथन चालू करू शकतो दृष्टिकोनातून हा वाढदिवसाचा सोहळा लोकार्पण सोहळा विकासाचा सोहळा ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करत आहोत आपण सगळ्या पत्रकार लोकांनी माझं हृदयपूर्वक तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे की आपण ह्या वाढदिवसाला आपण सगळ्यांनी हजर राहावं आणि आम्हाला शुभेच्छा द्या धन्यवाद शोभा करायचं हा एक गावामध्ये हा त्यासाठी दोन हजार नऊशे आपली जी गाव आहे त्या गावासाठी दुसरी गोष्टी खाडे शाळेचे शिव आहेत तर त्याने आम्ही आमच्या शाळेला उपक्रम राहायला पाहिजे तर त्यांनी एक व्याज ते सकाळी सात वाजता गांधी पासून जवळजवळ आठशे लोकांची सगळ्यात हायस्ट नोंद झाली सगळ्यात आठशे लोकांची सगळ्यात हायस्ट नोंद झाली आणि ती वेळा स्पर्धा ते पार पाडतील त्याचबरोबर आधुनिक शिबिर घेतले आहे दुपारी फटक वज्रासनलाय भाऊ वाटप कार्यकर्त्यांनी कुकुंब आहे की दारू वाटपाचा कार्यकर्ताय त्यामध्ये अनंधासनला धन्य वाटप हा एक कार्यक्रम आहे काही जनावरांना चारा देण्याची भूमिका पद्धतीचे करायला मदत करायची तर त्यामध्ये चारा पाठवण्याचा पण कार्यक्रम आपण ठरलेला आहे त्यामुळे आणि शाळेमध्ये शाळेच्या मुलांनी एक रांगोळी काढायची त्या रांगोळी सुद्धा त्यात तिथं होईल आणि ते बरेच कार्यक्रम आहेत मग शाळे उपयोग वस्तू आपण आणि महत्वाची हे त्यांनी असेल की ह्या वाढदिवसाला कोणी उच्च पूज्य सिंबल इतर कोणतीही गोष्ट आणायची नाहीये शालेय उपयोगी वस्तू आपण आणायची आपल्याला द्यायचं काय इच्छा आहे तर आपण त्या शालेय वस्तू द्या की जेणेकरून गोरुगरी सकाळी काढता वापरणार शाळेच्या सगळ्या पथकांना मी हृदयातून विनंती करतो की एक तारखेला सकाळपासून मंत्री तेव्हापासून संध्याकाळी शाळेत तनुबाई तंदुरु हाय सेकेंडरी स्कूल त्या शाळेमध्ये कार्यक्रम आयोजित केलेला कार्यक्रम बरोबर दोषी ठेवलेला आहे त्यामुळे सर्व पर्यटकांना हृदयपूर्वक आपण सर्वांपैकी उपस्थित आहोत धन्यवाद